नमस्कार मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल कोरडे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. मित्रांनो, बघू शकता सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये एकूण चारशे चौऱ्याऐंशी पदांसाठी जागा निघाली. मित्रांनो, पदाचं नाव आहे सफा सफाई कर्मचारी. तर शैक्षणिक पात्रता दहावी पास असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वेतन वीस हजार पाचशे रुपये एवढं मिळणार आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करवायचा आहे. तर फॉर्म मित्रांनो चालू झाले. तर मित्रांनो, सविस्तर सविस्तर जानकारी आपण पी डी एफमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करून आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तर मित्रांनो नक्की शेअर करा.
बघा मित्रांनो, सेंट्रल बँकमध्ये पदं निघाले सफाई कामगाराचे. ते आपण खाली स्क्रोल करून नक्कीच बघणार आहोत किती पदं आहेत, काय आहेत, नक्कीच आपण बघणार आहोत. मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसची भरती आहे. मित्रांनो, खाली स्क्रोल करूया. मित्रांनो, काय काय दिले आहे ते खाली बघूया मित्रांनो. मित्रांनो, याची फॉर्म कधीपासून चालू झाले मित्रांनो? एकवीस सहा ते सत्तावीस सहापर्यंत तुम्हाला फॉर्म अपडेट करायचा आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पेमेंटचं तुम्ही आठशे पन्नास. मित्रांनो, एस सी एस टीसाठी पी डब्ल्यू डीसाठी तुम्हाला एकशे पंच्याहत्तर रुपये देण्यात आले आहेत. तर बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी आठशे पन्नास रुपये लागणार आहेत. तर मित्रांनो, कॉल लेटर डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला मित्रांनो कॉल लेटर तुम्हाला जुलैमध्ये येऊ शकतं. तर training exam P T T म्हणजे जुलैमध्ये होऊ शकते. तर मित्रांनो, ऑनलाईन एक्झामचं लेटर तुम्हाला जुलै किंवा ऑगस्टमध्ये येऊ शकतं. तर मित्रांनो, रिझल्ट वगैरे तुम्हाला नक्कीच भेटू शकतो. तर खाली स्क्रोल करूया मित्रांनो, जॉब प्रोफाईल. मित्रांनो, सफाई कर्मचारी सब स्टॉप अँड सब स्टॉपमध्ये जागा निघाल्या. तर मित्रांनो, ही दहावीवरती भरती आहे, तर नक्की काळजीपूर्वक फॉर्म भरा, नक्कीच तुम्हाला खूप पगार वगैरे मिळणार आहे. तर मित्रांनो, खाली स्क्रोल करूया आपण. तुम्ही भारतमध्ये किंवा नेपाळमध्ये किंवा भूतानचे विद्यार्थी चालतील. तर खाली स्क्रोल करूया मित्रांनो, आपण काय माहिती दिली असेल. जनरलसाठी नेले मित्रांनो, एस सी एस टीसाठी तुम्हाला पाच वर्षे सूट आहे, तर ओबीसीसाठी तुम्हाला तीन वर्षे सूट देण्यात आली. तर खाली स्क्रोल करूया मित्रांनो. मित्रांनो, इथं एवढं दिलं आहे. तर मित्रांनो, याची पी डी एफ तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, दहावीवरती ही भरती आहे. एज लिमिट मित्रांनो, एज लिमिट तुमची फक्त पंचेचाळीस दिवसात तिथे दिले आहे मित्रांनो, नक्कीच तुम्ही बघू शकतात. चला मित्रांनो, मी एवढीच माहिती देतो. जर संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पी डी एफ दिली आहे, तिथून डाउन डाउनलोड करून घेऊ शकतात.
मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.